मित्रांनो, हे आहे आंग्रे कालीन विठ्ठल मंदिर. या मंदिराची स्थापना सरखेल कान्होजी आंग्रे यांचे पुत्र राघोजी राजे आंग्रे यांच्या पत्नी श्रीमती नर्मदाबाई आंग्रे यांनी सन 1778 साली केली आहे. तर चला या व्हिडिओमधून या आंग्रेकालीन विठ्ठल मंदिराची माहिती जाणून घेऊया. मंदिराजवळ आल्यावर आपल्याला समोरच मंदिराचे प्रवेशद्वार लागते. हे मंदिराचे प्रवेशद्वार नव्यानेच बांधलेले आहे. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने मंदिराजवळ गेल्यावर तेथेच आपल्याला भाविकांसाठी सूचना लिहिलेल्या बघायला मिळतात. मंदिराच्या समोरच आपल्याला गरुड मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला सुंदर गरुड देवाची मूर्ती बघायला मिळते. गरुड मंदिराच्या समोरच आपल्याला विठ्ठल मंदिराचे महाद्वार बघायला मिळते. महाद्वारातून प्रवेश केल्यावर आपण या मंदिराच्या सभामंडपामध्ये येऊन पोहोचतो. मंदिराचा सभामंडप पूर्वी लाकडी व कौलारू होता, जो अलीकडेच नव्याने बांधण्यात आलेला आहे. या सभामंडपामध्ये या मंदिराचे सन 1779 सालीचे जुने फोटो आणि सन 2008 सालीचे नवीन फोटो बघायला मिळतात. या सभामंडपाच्या उजव्या बाजूनेच वरती जाण्यासाठी जिना लागतो. याच जिन्याने आपल्याला सभामंडपाच्या वरच्या माल्यावर जाता येते. सभामंडपाच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला आणखी एक प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला द्वारपाल बघायला मिळतात.
या प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला गणपतीची मूर्ती बघायला मिळते. या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला आपल्याला जुन्या विठ्ठल रखुमाई यांच्या मूर्ती बघायला मिळतात, परंतु या मूर्तींचा उल्लेख कोठेही सापडत नाही. या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला नर्मदाबाई आंग्रे यांनी सन 1779 साली स्थापन केलेल्या मंदिरातील पहिल्या मूर्ती बघायला मिळतात. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर आपण पालखी कक्षामध्ये येऊन पोहोचतो. पालखी कक्षामध्ये आल्यावर तेथेच डाव्या बाजूला आपल्याला गरुड खांब बघायला मिळतो. या खांबाला आलिंगन दिल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या खांबावर सुंदर नक्षीकाम केलेले बघायला मिळते. या खांबाच्या वरती हनुमानाची मूर्ती आणि त्याच्या खालीच गरुड देवाची मूर्ती बघायला मिळते. या खांबाच्या बाजूलाच त्याची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला पालखी गृह बघायला मिळते. पालखी गृहाच्या समोरच आपल्याला शेजगृह बघायला मिळते. शेजगृहाच्या बाजूलाच मंदिराच्या मधोमध आपल्याला रंगशिळा बघायला मिळते. या रंगशिळेवर कान धरून उड्या मारल्याने पापक्षालन होते. त्याच्या बाजूलाच या रंगशिळेची माहिती लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. या रंगशिळेच्या समोरून देखील आपल्याला विठ्ठल रखुमाईंचे दर्शन होते.
पालखी कक्षातून पुढे गेल्यावर आपल्याला या मंदिराचे शेवटचे प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला गणपतीची सुंदर मूर्ती बघायला मिळते. प्रवेशद्वारातून मंदिराच्या गर्भगृहामध्ये आल्यावर आपल्याला समोरच विठ्ठल रखुमाईच्या सुंदर मूर्ती बघायला मिळतात. या मंदिरातील पहिल्या मूर्तींची झीज झाल्याने आता गाभाऱ्यात असलेल्या मूर्तींची स्थापना नर्मदाबाई आंग्रे यांनी 15 ऑक्टोबर 2008 रोजी केलेली आहे. येथील विठ्ठलाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग असून कानामध्ये मकर कुंडले आहेत. येथील गाभाऱ्याच्या वरच्या बाजूला आपल्याला फुलाचे शिल्प बघायला मिळते. तर चला, हे प्राचीन आंग्रेकालीन विठ्ठल मंदिर ड्रोन कॅमेऱ्यातून कसे दिसते ते पाहूया. मंदिराच्या परिसरामध्ये वृक्ष लागवड केलेली असून त्यामध्ये नवग्रहांचे वृक्ष, पंचवटी वाटिका वृक्ष, राशींचे वृक्ष, नक्षत्रांचे आराध्य वृक्ष आणि गणपतीच्या पूजेकरता लागणाऱ्या 21 पत्रींच्या वनस्पती बघायला मिळतात. मंदिराच्या समोरच दीपमाळ असून त्याच्या बाजूलाच आपल्याला तुळशी वृंदावन बघायला मिळते. मंदिराच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक मोठे वडाचे झाड बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला फुलांची झाडे देखील बघायला मिळतात.
मंदिराच्या डाव्या बाजूलाच श्री क्षेत्र विठोबा देवस्थान ट्रस्ट यांनी सभागृह बांधलेला आहे. या सभागृहामध्ये AC hall उपलब्ध असून येथे लग्न, मुंज, वाढदिवस, बारसे, साखरपुडा, शिबिर इत्यादी कार्यक्रम होत असतात. या सभागृहाच्या समोरच मोठ्या प्रमाणात मोकळी जागा देखील आहे. या मंदिरामध्ये दरवर्षी कार्तिकी एकादशीच्या दिवशी जत्रा भरते.